नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने ज्यावेळी आपण हिवाळी हंगामामध्ये टोमॅटो प्लॉटची किंवा टोमॅटो पिकाची जी लागण करतो त्याच्यामध्ये आपणाला अवकाळी पाऊस आहे, ढगाळ वातावरण आहे, याच्यामध्ये डम्पिंग असेल, मर असेल किंवा कॉलर रॉट असेल, त्याचबरोबर थंडीमध्ये आपणाला व्हायरसची समस्या जाणवते किंवा टोमॅटो प्लॉटची पाहिजे तशी आपणाला ग्रोथ मिळत नाही. याच्यासाठी प्रामुख्याने सुरुवातीला आपण ज्यावेळी रोपं लागण करतो त्याच्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे दोन ते तीन ड्रेंचिंग केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आपण फवारण्यांचं नियोजन असेल किंवा ड्रिपचं शेड्यूल असेल किंवा खतांचं नियोजन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे. आता हा प्लॉट आपला चार ते पाच दिवसापूर्वी आपण याची लागण केली. आपणाला पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये रोपं चांगल्या पद्धतीने हे सेट झालेले आहेत. आता प्रामुख्याने आपण ज्यावेळी रोपांची लागण करतो त्यावेळी आपणाला लागण केल्यानंतर दोन ते तीन दिवस आपण कोणत्याही प्रकारची ड्रेंचिंग करायची नाही. त्यावेळी तुम्ही प्रामुख्याने थोडं थोडं पाणी देऊ शकता. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी पहिली ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे प्रति पं पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पन्नास एम एल, त्याच्यासोबत I C L कंपनीची स्टार्टर ग्रेड सात पन्नास सात ही प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम व बावीस टीन हे पंधरा ग्रॅम याची गच्च अशी चांगल्या पद्धतीने प्रत्येक रोपासाठी शंभर ते दीडशे एम एल पाणी पडेल अशी गच्च ड्रेंचिंग करून घेतली. ही पहिली ड्रेंचिंग झाली. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस गॅप द्या. दोन ते तीन दिवसानंतर तुम्ही ड्रेंचिंगच्या माध्यमातून दुसरी ड्रेंचिंग करू शकता की ज्याच्यामध्ये इसाबियन हे आपणाला प्रतिपंपासाठी चाळीस एम एल, त्याच्यासोबत तुम्ही थायमिथॉक्झम जर घेणार असाल तर प्रतिपंपासाठी चाळीस एम एल किंवा ॲडमायर हे प्रतिपंपासाठी दोन ग्रॅम, त्याच्यासोबत आपणाला घ्यायचं आहे बारा एकसष्ट झिरो हे खत आपणाला प्रतिपंपासाठी दीडशे ग्रॅम. या तिन्हीची एकत्रितरित्या आपण दुसरी ड्रेंचिंग केली. आता तिसरी ड्रेंचिंग करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण तिसऱ्या ड्रेंचिंगमध्ये रोको हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम, त्याच्यासोबत सात पन्नास सात हे आपण रिपीट ग्रेड घेणार आहे की ज्याच्यामध्ये आपण दीडशे ग्रॅम सात पन्नास सात घेणार आहे व त्याच्यासोबत आपण जे आपणाला चांगल्या पद्धतीची ह्युमिक आढळतं ते पंचवीस ग्रॅम अशी तिन्हीची आपण तिसरी ड्रेंचिंग करणार आहे. की याच्यामुळे काय होणार आहे, सात पन्नास सात आपण वापरल्यामुळे जे स्टंपची जाडी असेल किंवा त्याच्यामध्ये आपल्याला झिंकसुद्धा पाहायला मिळतं की ज्यामुळे सुरुवातीपासूनच बुडालगत फुटवे असतील किंवा रोपांना चांगल्या पद्धतीने ग्रीनरी असेल, पानांना चांगल्या पद्धतीने रफनेसपणा हा आलेला पाहायला मिळतो. किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कंपनीचे जे स्टार्टर ग्रेड असेल किंवा तुम्ही बारा एकसष्ट झिरो वापरू शकता किंवा एकोणीस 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 हे खत वापरू शकता किंवा झेटॉल कंपनीचं अकरा चव्वेचाळीस अकरा ही सुद्धा खत वापरू शकता. परंतु सात पन्नास सातचा रिझल्ट का चांगल्या पद्धतीने बुडालगत फुटवे निघणार आहे, चांगल्या पद्धतीने स्टंपची जाडी होणार आहे, याच्यासाठी तुम्ही सात पन्नास सात वापरू शकता. त्याच्यानंतर आपण आठव्या किंवा नवव्या दिवशी बेनिव्याचा हा प्रतिपंपासाठी किंवा प्रति लिटर पाण्यासाठी पंचवीस दीड एम एल असा गच्च स्प्रे घेणार आहे. म्हणजे पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंचवीस एम एल बेनिव्या याचा चांगल्या पद्धतीने स्प्रे घेणार आहे की ज्यामुळे सुरुवातीला आपल्याला नागाळे असेल, थ्रिप्स असेल किंवा आळीवर्गीय कीटक असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालं हे पाहायला मिळणार आहे. आता खतांचं शेड्यूल कशा पद्धतीने करायचं आहे, ह्या तीन ड्रेंचिंग झाल्यानंतर आपण आठवड्यानंतर खतांचं शेड्यूल प्लॉटच्या ग्रोथनुसार मग त्याच्यामध्ये पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट व बारा एकसष्ट झिरो या खताचं पहिलं ॲप्लिकेशन देऊ शकता. किंवा चांगल्या पद्धतीने रोपांची वाढ आहे, चांगल्या पद्धतीने प्रत्येक काकेतून किंवा प्रत्येक फुटीमधून आपल्याला फुटवा निघत आहे, त्यावेळी तुम्ही तेरा चाळीस तेरा ह्या खताचा वापर करू शकता. किंवा तुम्ही प्रामुख्याने ज्यावेळी तुम्हाला ग्रोथ नसेल, ह्या ड्रेंचिंग करून सुद्धा ग्रोथ नसेल तर एकोणावीस एकोणावीस हे खत, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट व त्याच्यासोबत एखादं पी जी आर टॉनिक, मग तुम्ही बायोविटा वापरू शकता किंवा बायोझाईम ड्रिप वापरू शकता. याचा जरी वापर केला तर चांगल्या पद्धतीने प्लॉटची ग्रोथ होणार आहे. तर हाईट जास्त जायचं असेल तर तुम्ही नत्रयुक्त खतांचा वापर हा थोडा कमी करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीसची सुद्धा आळवणी करू शकता, त्याच्यामुळे स्टंपची जाडी चांगली होणार आहे, बुडालगत चांगल्या पद्धतीने फुटवे निघणार आहेत. आपण पाहू शकता अशा पद्धतीने सुरुवातीपासून चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे. कोणत्याही प्रकारचं डम्पिंग असेल, मर असेल हे आपणाला जाणवणार नाही. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.